कृष्ण हरी. माझे नाव मयूर बाजीराव बडाख. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी संभाजीनगरवरून येईल आहे. आज आज शिबिराचा दुसरा दिवस व मी या शिबिरात माझा पहिलाच दिवस आहे व हा दिवस माझ्यासाठी प्रसन्नपणे पार पडलेला आहे. आम्हाला सकाळी उठलं आम्हाला आम्ही सकाळी उठल्यावर प्रातस्मरण केले व योगासनेही आम्हाला सरांनी श गुरुजींनी शिकवले आहे व आम्ही लेखन लेखनसुद्धा केले आहे. नाश्ताही उत्तम प्रकारे झाला व आता गुरुजींनी आम्हाला गीतापाठ घेतला आहे. तर या तर याचे अर्थही मला समजले आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. माझे नाव भक्ती सतीश टेमकर. मी सावेरी गावातून आलेले आहे. आजचा माझा पै आश्रमातील पहिला दिवस खूप प्रस प्रसन्न आणि छान पार पडला. सरांनी आम्हाला व्यायाम शिकवले, सूर्यनमस्कार करून घेतले आमच्याकडून आणि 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 महाराजांनी आम्हाला शि गीता गीता पाठ करून घेतली. मला खूप छान वाटले. धन्यवाद.
सर्वांना रामकृष्ण हरी. माझे नाव श्रावणी अनिल कुलट. मी इयत्ता सातवीत शिकते. मी वळणवरून आलेले आहे, तालुका राहुरी. एक धन्य माझे नशीब, धन्य माझ धन्य मी. दोन तीन दिवसापूर्वीच मी महाराजांना वळण गावात बघितले कीर्तन करताना आणि त्याच्यानंतर माझ्या भावाला ठरवले इथे घालायचं आणि तेव्हा मी आले मी आले तर मी इथे महाराजांचा फोटो बघितला बघितला मी सांगितले की मी त्या दिवशीच आपल्या गावात बघितले या महाराजांनी, त्यांनी खूप छान कीर्तन सांगितलं व मी त्यांचं कीर्तन खूप मन लावून ऐकलं. आज अक्षय तृतीया दिवस. महाराजांनी आम्हाला आत्ताच सांगितलं, अक्षय तृतीया दिवस हा म्हणजे खूप चांगला दिवस असतो. त्या दिवशी आपण ज्या कार्याला सुरुवात करू ते कार्य आपल्या जीवनात प्रत्येक वेळेस खूप चांगल्यापणाने घडत असतं. एवढे.
जय हरी. आज आपण या ठिकाणी श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान या अडबंगनाथांच्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये या ठिकाणी बालसंस्कार शिबिराचा आनंद घेत आहोत. आपण काल आपण दिवसभर खूप छान प्रकारे क्लासमध्ये आपण रमलो आणि आज पण सकाळपासून आपण सर्वजण क्लास घेतल्यामुळे फ्रेश दिसत आहोत. आणि आत्ताच महाराजांनी आपला गीतेचा क्लास घेतलेला आहे आणि गीतेचा क्लास घेत असताना महाराजांनी सांगितलं की आज अक्षय तृतीयेचा म्हणजे जो शुभ मुहूर्त आहे या दिवशी जर आपण कोणतंही जर कार्य आपल्या हाती घेतलं तर ते निश्चित यशस्वी होतं आणि आपल्या जीवनाचं कल्याण होतं. आणि महाराजांनी गीता आपल्याला गीतापाठ आता बारावा अध्याय शिकवला आहे आणि महाराजांनी त्या अध्यायामध्ये तीन श्लोक शिकवले आणि त्या तिन्ही श्लोकाचा अर्थ पण सांगितलेला आहे. आणि त्या अर्थातून म्हणजे त्या गीतेतून महाराजांनी सांगितलं की आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे आणि भगवंताची भक्ती श्रद्धा, विश्वास आणि श्रद्धेने आपण भगवंतांची आणि संतांची भक्ती केली पाहिजे असं महाराजांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण एवढे बालगोपाळ महाराजांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी बालसंस्कार शिबिराचा आनंद घेत आहोत, हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. या ठिकाणी आपल्याला ज्ञानाचा ज्ञान भेटत आहे, सेवा करण्याचा योग आपल्याला प्राप्त होत आहे. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. जय हरी, जय अडबंगनाथ.
मेरा नाम ओम सुप्रसाद मलटे है. मैं वेरूल से आया हूँ. महाराज ने जो आज
गीता पाठ
गीता पाठ सिखाई है, वो मुझे बहुत अच्छी लगी है.
यहाँ आकर तुझे कैसा लगा?
मुझे यहाँ आकर बहुत अच्छा लगा.
और तू रहता है यहाँ आराम से?
हाँ.
आराम से रह रहा है?
हाँ.
कैसा लगा तुझे इधर?
बहुत अच्छा.
कभी माँ बाप को छोड़ा था?
हाँ.
इसके पहले माँ बाप को छोड़ा था कभी?
हाँ.
कहाँ?
हाँ, ओझर को.
अच्छा, तो ये देख कर के कैसा लगा तुझे?
बहुत अच्छा लगा मुझे ये देखकर.
सब मित्रों को जय हरि बोल.
जय हरि.
अक्षय तृतीया की हार्दिक शुभेच्छा है.
अक्षय तृतीया की हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.